जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. संगमेश्वरला गेल्यानंतरनं सरदेसाईंचा वाडा बघितल्यानंतर एक वाट पाठीमागल्या बाजूनं आपल्याला पाठीमागं असणाऱ्या तीन शिवमंदिरांच्याकडे घेऊन जाते. या मंदिरांची रचना बघितल्यानंतरनं हजारो वर्षापूर्वीची हेमाडपंथीय शिल्पकलेची उत्तम नमुना या मंदिरामधून आपल्याला दिसून येतो. आणि या मंदिराचं बांधकाम आजही भक्कम असलं तरी मोठ्या प्रमाणात याचा जीर्णोद्धार करणं गरजेचं आहे, कारण काळाच्या ओघामध्ये या मंदिराची पडझड झालेली आहे. पण धर्मवीर संभाजी महाराजांना पकडल्यानंतरनं मुघलांनी काय केलं तर ही मंदिरं पाडण्याचा प्रयत्न केला, पण मंदिराचं बांधकाम भक्कम असल्यामुळे त्यांना ही मंदिरं पाडता आली नाही. पण त्याने मंदिरामध्ये असलेल्या मूर्त्या फोडल्या आणि मंदिरासमोर असलेले जे आपलं नंदी, या नंदींचे शिरच्छेद केलेलं आपल्याला ह्या व्हिडिओ तुम्हाला दिसत असेल. तर हे बघितल्यानंतर तुम्हाला जाणवेल की बाबा कशा पद्धतीने मुघलांनी हे आघात आपल्या मंदिरावरही केला आणि त्यात असलेल्या मूर्ती आणि नंदीवरही केला. संगमेश्वरला गेल्यानंतरनं या मंदिरांना आवश्यक पाठीमागं असणाऱ्या मंदिरांना भेट द्या आणि या वास्तू तुम्ही बघाही. अत्यंत हेमाडपंथीय शिल्पकलेचा एक उत्तम.